चला, इकडं चाललाय सगळं मंडईचा पसारा. छान अशा मस्तपैकी गावरान घेवड्याची शेंगा, कारली तर चारच आल्या, शेवग्याच्या शेंगा चार आल्या, टोमॅटो चार आल्या. ते टोमॅटो सहा येतं तसं धरायला गेलं तर. आणि पालकाची भाजी, कोथिंबीर, वांगी. वांगी आपण अशा आणल्यात. ही एक वेगळी म्हणजे ही या आणि ही ह्या अजय अंकुर आहे. पाच अजय अंकुर आहेत आणि पाच वेगळीच आहेत. इकडं भेंडी, इकडं मस्त अशा हिरव्या मिरच्या. मिरच्या चिवड्याला आपल्या संपल्या होत्या. आणि इकडं गवारची शेंग. ही दोन्ही नीट करायचे, शुभ्रा करतीये. एवढं आणले आणि आता एक पालकाची भाजी बनवली, बनवायची आहे. म्हणजे आज उशीर झाला, कारण की तुम्हाला तर माहिती आहे. शेंगदाण्याचे लाडू बनवले, तुम्हाला ती पण दाखवते. पॅकिंग पण केली आहे. राहिलेले शिल्लक भरणी ठेवल्या तुपातले. हो का, कसे वाटते ते. ही गावरान तुपातले शेंगदाण्याचे लाडू आहेत. एवढे शिल्लक राहिले ते आणि पॅकिंग करून ठेवली. काय होतं थोडी ऑर्डर चिवड्याची ह्याची आणि लोणच्याची सकाळी करायची आहे. तर असू दे. तिकडं आईने फोडणी टाकली. तवर टाकलं वे? काय काय टाकलं?
हिरवी मिरची, लसूण.
हिरवी मिरचीचीच केली वे. मस्त अशी हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं कुटून मीठ एवढं मिक्सरला बारीक वाटलं. आणि मी तो लसूण आणि टोमॅटो चिरून ठेवलं होतं एक. आणि पालकाची मस्त अशी भाजी, थोडंसं ज्वारीचं पीठ त्याच्यात कुस्करलं आणि अशी झाली. आता ह्याच्यात पाणी वतायचं, वता की पाणी, आणि छान अशी शिजवून घ्यायची रटा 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 आमच्या भाषेत, आणि खायची मस्त अशी. 9 वाजल्यात, अजून भाजी शिजायची आणि मग नंतर न खायची. शुभ्रा, काय करते तू? टोमॅटो नीट करते, टोमॅटो. हां, तर चला, असू द्या. ही वेगळं करते मी सेपरेट सेपरेट आणि सगळं फ्रीजमध्ये व्यवस्थित पिशव्यांमध्ये. कशी भारी छान आणली पण आप्पाने बाजार. आणि ह्याला गेल्या 550 रुपये होय. तुम्ही म्हणता किती गेल्यात पैसे, ती पण सांगा अस्मित ताई. तर घेवड्याची शेंग आणली आहे 60 रुपयाची अर्धा किलो. गवारीची शेंग 50ला म्हणलं ना का 40ला?
50.
घेवड्याची शेंग 60 रुपयाला अर्धा किलो, गवारीची शेंग 50 रुपयाला अर्धा किलो, भेंडी 40 रुपयाला अर्धा किलो, मिरची 30 रुपयाला पावशेर असेल. आणि ही पावशेरच मिरची आहे का अर्धा किलो आहे?
पावशेर.
पावशेर, 30 रुपये पावशेर मिरची आहे. वांगी आणल्या ते 60 रुपयाची अर्धा किलो का 1 किलो तो?
अर्धा किलो.
अर्धा किलो. कोथिंबीरची पेंडी कितीला?
30 रुपये.
30 रुपयाला. आणि पालकाची भाजी 15 15ला. कुठे टाकते तू?
आणि ही पण शेंग पावशेर शेंगा असतील का अर्धा किलो?
पावशेर 20 रुपये.
20 रुपयाला पावशेर म्हणजे 40 रुपयाला अर्धा, 80 रुपयाला किलो. कुठलं पण पदार्थ घ्यायचा म्हणलं तर 80ला किलो, 50ला किलो, 120ला किलो असंच झालंय. आणि कारली चारच आलेत पावशेरमध्ये. बरं झालं म्हणलं, मला कारलं खाऊ वाटत होतं, आप्पांनी घेऊन आले. गेल्या वेळेस मी बघितलं पण मला लय महाग सांगत होती, 30 रुपयाला का 20, 40 रुपयाला, नाही 40 रुपयाला पावशेर होतं. काय कारलं आहे का? आणि खायला आणलं तिकडं वर केळं, 40 रुपयाची केळी घेऊन आल्या तर इथं. तर असू दे, शुभ्रा सगळं विस्कटायला लागली, मस्त असं नीट करते, छान अशी पालकाची भाजी खाते. तुम्हाला सांगितले रोजच्या. काय आहे? गवारीची शेंग, घेवड्याची शेंग, धर शेवग्याची शेंग. शुभ्राला आमच्या लय व्हिडिओत बोलू वाटते. आणि ती पिशवी.
राहतंय का नाही काय लावायचं?
सगळं बघा.
भेंडी राहिली.
भेंडी. हा, आमची शुभ्राची मंडळी बघा, ऐका. मिरची मिरची, कारलं कारलं. हा, ऐका, आमच्या शुभ्रासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला पण दाखवलं तो उचलून पण काटं म्हणतात. तर असू द्या, नीट करते हो का कसं टाकलंय. हम्म? असू दे आता, बाय बाय कर सगळ्यांना. शुभ्रा बाय बाय कर, इकडं बघ, बाय बाय कर की, बाय बाय कर, bye bye, good night, sweet dream, take care. हा, गुड नाईट. चला, तुम्ही म्हणता ना आज इळान मळा आम्ही पॅकिंग करतो, लय म्हणजे लय ऑर्डर पण होती. पिशव्या बघत असाल तुम्ही, इकडे एक, इकडे एक आणि इकडे एक. नंतर ना शेंगदाणा लाडूचं 2 किलोची ऑर्डर आली अर्जंटमध्ये, ती परत बनवलं तुपातले लाडू. सगळं आज सांडगे, मसाला आणि इकडं सेपरेट 3 पिशव्या झाल्या ते. आता आपणला लय गडबड आहे, लोणचं पण दाखवता आलं नाही, इंस्टा पण व्हिडिओ नाही, काय नाही, पटापट आवरलं आणि ह्या पिशव्या घेऊन आता बांधायचं आहे. चला, एवढे कुरिअर बॉक्स आहेत सगळ्यांची, जे आहे त्याची ऑर्डर टाकलेली 2 दिवसाची मिळून जाईल तुम्हाला पटापट. मस्त असं वातावरण पण झालंय. अजून झाडून, चहा, भांडी, पसारा सगळं काम तसंच पडलंय. सकाळी 11 वाजल्यापासून पॅकिंगच चालू आहे. मसाला, लोणचं, सांडगे, ज्वारीच्या भातवड्या, कुरडया आणि खारं लोणचं, लाल लोणचं, एवढे ह्याची एवढे पॅकिंग आहे. मोठे बॉक्स आहेत एक दोन, बाकीचे सगळे छोटे छोटे.
पिशवी अशा बांधून दिल्या दोन दुईकडे, एक पुढं आपाच्या गाडीला. आता अजून शुभ्रा आहे. शुभ्रा, काय करती? बघू बघू. हसतय हसतय बाळ, हसतय का?